वाट दूर जाते.
वाट दूर जाते.
नाही, असू द्या ना मग.
दिसायलाच पाहिजे ना. सगळेच आहेत बुवा ऑफिसमध्ये.
मस्टरवर सही करताना.
मस्टरवरती सगळी हा.
हा, पॉज कर थोडं.
इकडून आहे.
Swami Samarth. Last day Shri Swami Samarth. Last day Shri Swami Samarth.
सेवानिवृत्तीच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि सर्वात महत्त्वाची.
सरांचा आज सेवेमधील शेवटचा दिवस, सेवानिवृत्त होत आहे. छत्तीस वर्ष त्यांनी न्यायालयीन कामकाजामध्ये आपले सेवादान दिलेले आहे आणि तसेच आज ते शेवटचा दिवस, त्यांचा सोनेरी क्षण जो असतो तो आज ते अनुभवण्याचा प्रयत्न करत आहेत. सर्व लघुलेखकांनी त्यांना शाल आणि श्रीफल देऊन त्यांचा सेवानिवृत्त हा दिवस खूपच ऐतिहासिक बनवला आणि सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिल्या पुढील वाटचालीसाठी. सरांना माझ्याकडून पण शुभेच्छा.
साहेबांनी स्वीकारावं असे मी सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने त्यांना विनंती करतो. धन्यवाद सर. आपल्या हे लघुलेखक श्रेणी एक साधारण मागच्या तीन चार वर्षापासून कार्यरत होते. मनाटकर साहेबांकडे त्यांचा कार्यकाळ साधारण अडीच ते तीन वर्षाचा झालेला आहे. आपल्याकडे सेव सर्व्हिस म्हटलं की ज्या वेळेला आपण सेवेमध्ये जॉईन होतो तो एक आनंद काही वेगळाच असतो आणि त्यानंतर बरीच वर्ष सेवा केल्यानंतर एक क्षण असा येतो की या सर्व आपण जे काम केलेलं आहे ते सोडून आपल्याला निश्चिंतपणे राहण्याची सव सव सवड मिळते. अशा बोडखे भाऊसाहेबांची साधारण न्यायालयामध्ये कनिष्ठ लिपिक म्हणून निवड झाली होती. त्यानंतर त्यांनी अहमदनगर जिल्ह्यामध्ये जवळपास सर्व तालुक्यांमध्ये कनिष्ठ लिपिक, त्यानंतर पदोन्नतीने लघुलेखक श्रेणी तीन, श्रेणी दोन, श्रेणी एक आणि आता श्रेणी एक म्हणून ते सेवानिवृत्त होत आहेत. जवळपास त्यांची छत्तीस वर्षांची सेवा न्यायालयात झालेली आहे. त्यांनी प्रत्येक स्टेशनला अतिशय चांगल्या प्रकारे, उत्कृष्ट प्रकारे काम केलेलं आहे. आज ते सेवानिवृत्त होत आहेत. त्या निमित्ताने मी त्यांना सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने त्यांना सेवानिवृत्तीनंतरचे आयुष्य सुख समृद्धी भरभराटी आणि सर्वात महत्त्वाचे आरोग्यदायी जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. त्यानंतर शिरोळकर भाऊसाहेबांना मी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष श्री शेख साहेब, आजचे सत्कारमूर्ती श्री बोडखे भाऊसाहेब, आज आपण इथं त्यांच्या नियत वयानुसार से सेवानिवृत्त होत आहेत, त्याबद्दल आपण जमलेलो आहे. माझं माझी अपॉइंटमेंट आणि त्यांची अपॉइंटमेंट एकाच दिवशी झालेली आहे. सत्तावीस दोन एकोणनव्वदपासून त्यांनी कनिष्ठ लिपिक या पदावर काम केलं. आज छत्तीस वर्षानंतर ते सेवानिवृत्त होत आहे. क्या बताऊँ, कैसे बताऊँ, मन गुमसुम हो गया है. कैसे गए लम्हे बिखर गए, कुछ पता ही नहीं चला. आज छत्तीस वर्षानंतर त्यांना आपण जरी सेवानिवृत्ती कार्यकाळ मुक्त करत आहोत, तरी आज तरी त्यांच्या आज सेवेचा जरी अंत असला तरी उद्यापासून त्याच्या तिसऱ्या अंकाला सुरुवात होणार आहे. त्यांचा तिसरा अंक व्यवस्थित निरामय जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांनी लघुलेखक म्हणून अतिशय विश्वासपूर्वक काम केलेलं आहे. साहेबांचा विश्वास संपादन करून त्यांनी काम केलेलं आहे आणि लघुलेखकामध्ये तोच एक महत्त्वाचा पार्ट आहे का साहेबांचा विश्वास संपादन करणे आणि गोपनीयता पाळणे यासाठी त्यांनी पुरेपूर प्रयत्न परिकाष्ठा करून आणि निष्ठेने काम केलेलं आहे. हिंदी गाण्याप्रमाणे जिंदगी के सफर में बिखर जात मकाम, फिर नहीं आते फिर नहीं आते, असं रिटायरमेंटमध्ये आपल्या डिपार्टमेंटमध्ये आणि दुसऱ्याच्या डिपार्टमेंटमध्ये फार फरक आहे. आपल्या डिपार्टमेंटमध्ये खऱ्या अर्थाने माणूस टायर्ड झाल्यानंतर रिटायर्ड होतो आणि दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये रिटायर झाल्यानंतर टायर्ड होतो. ह्या दोन फरकमध्ये इथं कष्टच करावं लागतात आणि कष्टाचं फळ आज त्यांना भेटलेलं आहे. मी सर्वांच्या वतीने विनंती करतो की त्यांना पुढील आयुष्य सुखासमृद्धीचे आणि भरभराटीस लागो आणि त्याची देशसेवा घडो अशी मी नम्र विनंती करून माझे भाषण संपवतो. नम्र विनंती.
ढवळे भाऊ, यानंतर कोणी बोलणार आहे दोन शब्द? गत छत्तीस वर्षातील काही आठवणींना उजाळा द्यावा.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री शेख साहेब आणि माझे सर्व बंधू आणि भगिनींनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे छत्तीस वर्षाचा कालखंड इतक्या धकाधकीमध्ये संपलेला आहे की विचारताच सोय नाही. प्रचंड जीवनामध्ये चढ उतार पाहिलेत, वेगवेगळे साहेबांचे वेगवेगळे डिक्टेशन पाहिलेत. काही डिक्टेशन तर इतके जबरदस्त होते की मी तिथं फार कमी पडत होतो, पण अवघ्या आठ दिवसामध्ये मी त्याला कोपअप करून ते अचीव केलं.
आदरणीय शेख साहेब, तुम्हाला मी एक सांगू इच्छितो सर की मी श्रीकांत कुलकर्णी साहेबांकडे नव्हतो, पण श्रीकांत कुलकर्णी साहेबांकडं माझे साहेब रज रजेवरती असताना मी त्यांच्याकडे काम करायला गेलो. तर श्रीकांत कुलकर्णी साहेबांनी त्या दिवशी जवळजवळ तीन जजमेंट, एक पी एला एक जजमेंट दिलं होतं, त्यांच्या राईट हँडचा जो स्टेनो होता त्याला दोन जजमेंट दिलं होतं आणि चौथं जजमेंट मला डिक्टेशन देत होते एकाच दिवशी. मी त्यावेळेस म्हटलो काय ज्युडिशरीमध्ये बुद्धिमत्तेला काय प्रचंड किंमत आहे हे त्या दिवशी मला एकदम आवर्जून कळलं. सर्वात महत्त्वाची गोष्ट की फक्त तुमच्या इंटिग्रिटी किंवा त्याच्यापुरतंच मर्यादित नाही आहे, तर तुमचं प्रचंड अभ्यास पाहिजे, प्रचंड कामामध्ये एकरूपता पाहिजे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट डिव्होशन इतकं पाहिजे की आपल्याला इमिजिएटली लक्षात यायला पाहिजे की ह्याच्या पुढं काय होऊ शकतं आणि मग आपण आपल्या साहेबाला किंवा आपल्या ज्युडिशरीला एकदम व्यवस्थित काम करू श कसं करू शकतो हे महत्त्वाचं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट अजून एक सांगू इच्छितो की माझा सुरुवातीचा कालखंड हा पाच सात आठ वर्षाचा हा ज्युनियर क्लार्कमध्ये गेला. ज्युनियर क्लार्कमध्ये सुद्धा मी फक्त नकलेचा आणि अकाउंटचा टेबल न करता बाकी सर्व टेबल झालेले होते माझे. म्हणजे सर्व काही मला बेसिकपासून तर आजपर्यंत सगळ्या गोष्टी मला चांगल्या माहिती आहे. दरखास्तीचा टेबल तर इतका पाठ होता की एकवीस सोळापासून तर एकवीस सहासष्टपर्यंत सगळं पाठ होतं माझं. आणि ॲज अ स्टेनो म्हणून जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस वर्षाची सर्व्हिस झालेली आहे. मला फार चांगले चांगले साहेब लोक भेटले, अतिशय चांगले चांगले, की त्यांची व्होकॅब्युलरी इतकी पॉवरफुल होती की एका साहेबांची व्होकॅब्युलरी ही दुसऱ्या साहेबाला कधीच जाणवली नाही, इतकी वेगवेगळी व्होकॅब्युलरी होती. म्हणजे मी फार स्वतःला नशीबवान समजतो की मला चांगले चांगले साहेबांकडं काम करायला भेटलेलं आहे. आज माझी फार इच्छा होती की माझे मराठकर साहेब राहायला पाहिजे होतं, पण केवळ ॲडमिनिस्ट्रेशनच्या कारण कारणामुळे त्यांना ऑब्झर्वेशन होमच्या व्हिजिटला जाणं मॅ मॅन्डेटरी होतं. त्यामुळे ते मला परवा दिवशीच म्हटले की मी उ एकोणतीसाला नाही आहे बोडके, तुम्ही अठ्ठावीसाला येऊन जा. त्यामुळे मी काल येऊन गेलो, त्यांनी मला सेंड ऑफ दिला, मला फार आनंद वाटला त्यांचा. मी सर्व स्टाफला एकच सांगू इच्छितो की होता सर एकदम पूर्ण एकाग्रतेने काम करा, डिव्होशनने काम करा, प्रामाणिकतेने काम करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की जर एखाद्याला प्रमोशन भेटलं, माझ्याबरोबरच लागला आणि त्याला प्रमोशन भेटलं किंवा तिला प्रमोशन भेटलं, म्हणजे तिला जास्त येतं असं नाही आहे, किंबहुना तुम्हाला कमी येतं असं सुद्धा समजू नका की तुमचं सुद्धा एक टर्न येईल, तुम्हाला सुद्धा प्रमोशन भेटेल आणि योग्य वेळेस योग्य गोष्टी भेटून जातील. अजून एक नमूद करू इच्छितो की प्रत्येकाला आपलं आवडीचं स्टेशन पाहिजे असतं. सपोज संगमनेरचं ज्युरिडिक्शनमधला एखादा मनुष्य असेल तो काय म्हणतो, जास्तीत जास्त मला अकोला पाहिजे, नाहीतर इकडं कोपरगाव पाहिजे. तर असं काय समजू नका की कोणतंही स्टेशन हे आपल्या चांगल्यासाठीच असतं. म्हणजे मी आता एकदम उत्तरेकडून दक्षिणेकडून सुद्धा बदली झाली आणि दक्षिणेकडून उत्तरेकडे सुद्धा बदली झाली माझी. मी कर्जतला बी होतो आणि इकडं संगमनेरला बी तीनदा होतो. तर एवढं सांगू इच्छितो की चांगलं काम करा, तुमची उत्तरोत्तर प्रगती हो आणि तुम्हाला मनशांती भेटो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जेवढं डिव्होशननी ऑफिसमध्ये काम करता तेवढंच डिव्होशननी तुमचं कुटुंबसुद्धा चांगलं सांभाळा. एवढंच बोलून मी माझं भाषण समाप्त करतो.
यानंतर मी माननीय शेख साहेबांना विनंती करतो की त्यांनी अध्यक्षपद दोन शब्द सगळ्यांना मार्गदर्शन करावं.
आजचे सत्कारमूर्ती श्री बोडखे, आपले अधीक्षक शिरोळकर आणि सर्व उपस्थित कर्मचारी, बोडखेंचे कुटुंबीय. एकोणतीस तारखेला ते रिटायर होणार हे ब बऱ्याच दिवसापासून ऐकत होतो मी. आमच्या स्टेनोंना विचारायचो कधी रिटायर होणार आहेत आणि कसं काय चालू आहे. बोडखेंबरोबर काम जास्त करायचा करायची वेळ आली नाही. एकदा माझ्याबरोबर होते लोकन्यायालयावरती पॅनलवरती, तेव्हा मी पाहिलं ॲक्युरसी आणि तत्परता फार आहे त्यांच्यामध्ये. त्यांच्याविषयी साहेबांकडून जेव्हाही ऐकलं तर चांगलं ऐकलं की काम फार फास्ट आहे, ॲक्युरेट आहे आणि दिसलंही भरपूर प्रचंड काम मनाटकर साहेबांचं आणि बोडखेंचं दिसलं कोर्टामध्ये. त्यांच्या डिस्पोजलमध्ये मला वाटतं आमच्या फ्लोअरमध्ये सगळ्यात जास्त काम यांच्या कोर्टामध्ये आहे. त्याच्यामध्ये यांचा फार सिंहाचा वाटा साहेबांना. आज सेवानिवृत्तीची वेळ म्हणजे खरा हा भावनिक सोहळा आहे आणि आजकाल निष्कलंक होऊन निवृत्त होण्याचं पाहतोय आपण किती कठीण झालेलं आहे. आज दुसऱ्या डिपार्टमेंटचं आणि आपल्या डिपार्टमेंटचं फार कामामध्ये फरक आहे. आपल्या इथे फार वेळ द्यावा लागतो, फार मेहनत घ्यावी लागते, काळजी पण घ्यावी लागते. बोडखेंनी छत्तीस वर्ष नोकरी केली आणि आज सेवानिवृत्त होत आहेत. ते इथून पुढं त्यांना परमेश्वर चांगलं आयुष्य देवो, त्यांची भरभराट हो अशा सदिच्छा मी व्यक्त करतो. इतके वर्ष काम केल्यानंतर खरं बोडखे निवृत्त होत आहेत म्हणजे एक आपल्या संस्थेमधला एक चांगला कर्मचारी कमी होते, आपल्या संस्थेची तशी हानी आहे.
पण आपण प्रत्येकजण नोकरीला लागल्यावरती पाहतो की सेवानिवृत्तीची तारीख किती आहे आणि त्या तारखेवर आपलं लक्ष असतं की इथपर्यंत बाबा मी आहे, या तारखेला मी सेवानिवृत्त होणार आहे. एक कुतूहल असतं की तो दिवस कसा असेल आणि मी कुठं असेल, कुठल्या पदावर असेल. ज्युनियर क्लर्कपासून स्टेनो लघुलेखकपर्यंत येणं, प्रथम श्रेणी लघुलेखक होणं ही सोपी गोष्ट नाही. आपण रोज पाहतो. त्यांनी फार अचीव केलं. खाजगी आयुष्यामध्ये देखील परमेश्वर त्यांना याच्यापुढे बऱ्याचशा उपलब्धी देवो आणि त्यांचं आयुष्य इथून पुढं चांगलं जावं. मला असं वाटतं थोडंसं ज्या ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण मला असं वाटतं की आता इतर काही काम करत बसण्यापेक्षा जीवनाचा अनुभव उपभोग घेण्याकडे जास्त लक्ष द्या, कुटुंबाला वेळ द्या. रोजची आपली जी दगदग असते सकाळी दहा ते सहा आणि पुन्हा घरी गेल्यावर हे ताण घेऊन आपण घरी जातो. दुसऱ्या खात्यांसारखं नाही की आपण घरी गेलो की निश्चिंत आहे. सारखं मनामध्ये उद्या हे करायचं आहे, हे ऑर्डर पूर्ण व्हायचे, हे राहिले ते राहिले, जसं आम्हाला आहे तसं कर्मचाऱ्यांना देखील आहे. मला जाणीव आहे त्याची. आणि माझे बाबा पण लिपिक पदावरून निवृत्त झाले, तर मी त्यांना म्हणालो होतो की तुम्ही निवृत्त व्हाल तेव्हा याच्या याच्यानंतर काही काम करायचं नाही. मग त्यांनी निवृत्त झाल्यानंतर सगळे कार्यक्रम नातेवाईकांचे अटेंड करणं, जे नोकरीमध्ये जमत नाहीत आपल्याला, आणि कुटुंबाकडे जास्त लक्ष देणं, हे सगळं केलं त्यांनी. त्यांचं असं होतं की पहिला संसार त्यांचं कार्यालय होतं. शनिवार रविवार असला तरी ते ऑफिसमध्ये आपले कर्मचारी मी पाहतो बरेचसे येतात, यावं लागतं काम पूर्ण करायला. तर ते त्यांचं प्राधान्य असं होतं. बोडखेंचंही असं त्यांनी वाहून घेतलं कामासाठी. इथून पुढं मात्र मला असं वाटतं की थोडं स्वतःकडे लक्ष द्यावं, आरोग्याकडे, कुटुंबाकडे लक्ष द्यावं, वेळ द्यावा नातेवाईकांना, जीवनाचा अनुभव उपभोग घ्यावा. आणि अधूनमधून आमचे कर्मचारी भेटतील, सगळ्यांशी संपर्कात राहा, मार्गदर्शन करत राहा, काय कोणाला गरज वाटेल तेव्हा. आणि आमच्या सगळ्यांच्या सदिच्छा तुमच्या पाठीशी. निश्चितच परमेश्वर तुम्हाला इथून पुढं सुखी समृद्धी आयुष्य देईल. आमच्या सदिच्छा तुमच्या पाठीशी आहेत. सगळेच तुमचे उणीव तुमची नेहमी आम्हाला इथं जाणवेल की तुम्ही फार काम केलं, पदोपदी ते दिसून येत आहे आणि इथून पण पुढं पण दिसेल. तर यानिमित्त तुम्हाला भावी आयुष्यासाठी सदिच्छा, तुमच्या कुटुंबाला, तुम्हाला तुमच्या कामाबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो संस्थेतर्फे मी, आणि इथून पुढं कामासाठी तुम्हाला सदिच्छा देतो. धन्यवाद.
शेख साहेबांचे पण अभिनंदन. शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करावा.
शुभम, इकडे फोटो घे, फोटो घे ना तुझ्या माझ्या शूटिंगचा.
या.
मॅडमच्या.
थांबा यांना. ओके, तू थांब नाही द्यायचं, मी शूटिंग घ्यायलो ना, यूट्यूबला टाकायचे.
श्यामल मॅडम,
घ्या.
Shirsat madam, Shri Kalinath Gade.
वा वा वा, जावळे आले.
या छोट्याशा कार्यक्रमाला सर्वजण हजर राहिले त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. हा आमचा कार्यक्रम नेहमीचा नसला तरी आमच्याकडून काही चुकलं असेल तर माफ करावं अशी सर्वांची मी माफी मागतो. माझी संपतो.
माफ करा.
संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
मला बोलावलं याच्याबद्दल मी आभारी. माझ्या हस्ते हा योग होता म्हणून.
माझ्या फार नशिबाने सांगतो, त्यांनी प्रथम पण साहेबांकडून माझा सत्कार झाला. परमेश्वराचंच नियोजन आहे.
कोशिंबीर नाही जास्त.
मध्ये तिचा प्रचंड साथ असल्यामुळेच मी इथपर्यंत पोचलेला आहे. ॲक्च्युली शेख साहेबांचे ती माझं भाषण झाल्यानंतर मग मी बसल्यानंतर मला ट्राय झालं, कारण स्पाऊस जी असते आयदर मेल ऑर फिमेल, तर एखाद्या लेडीजची बदली जरी झाली तर तिचा नवरा फार प्रचंड मदत करतो तिला, तिला ऑफिसमध्ये सोडणे किंवा स्टँडवरती सोडणे करते. तसं माझ्या बायकोने फार प्रचंड सहकार्य केलं, तिचे सुद्धा फार फार आभारी आहे मी. बस.
आणि माझी मिसेस टीचर आहे, एकदम एक्सलंट टीचर आहे. ती माझ्यापेक्षा एकदम भारी भाषण करू शकते.
तुम्ही पण करायला पाहिजे मॅडम भाषण. हा.
भारी बोलते ती, अँकरिंग बी जबरदस्त करते.
नाही, तसं काही नाही. फक्त आता थोडंसं त्यांचा फार आग्रह आहे म्हणून बोलते मी. आज प्रकाश सदाशिव बोडखे यांचा न- सेवानिवृत्तीचा दिवस आज खरंच नाही आहे, त्यांच्या आईवडिलांचा आहे, ते नाही आहेत, त्यांची फार आठवण आली, बोलू शकत नाही. ठीक आहे, पण छत्तीस वर्षापैकी बत्तीस वर्ष मी त्यांच्यासोबत होते. काही क्षण असे असतात आनंदाचे, काही दुःखाचे, त्यात काही वेळेस अगदी भयानक प्रसंग येतात. फक्त या गोष्टीसाठी मी सांगू शकते की तुम्ही युनिटी जी आहे त्यावेळेस सगळ्यांची असणे गरजेचं असतं आणि त्या प्रसंगात फक्त मदत करत जा एकमेकांना जेव्हा वाईट घडत असतं एखाद्याच्या आयुष्यात. एवढंच मला सांगायचं होतं. बाकी सगळे तर मदतीला येतात, पण अगदी हात धरून ठेवणं महत्त्वाचं असतं त्या काळात. आणि हे ज्यावेळेस काही बालंट येत असतं कुणावर, फक्त त्यावेळेस त्या व्यक्तींना सावरत जा, कारण तुमची ड्युटी फारच भयानक आहे. साधारण रजा जरी टाकायची असेल तर ते अर्ज देणं महत्त्वाचं आहे. इथं ही भयानक गोष्ट मला वाटते कोर्टातली. आमच्या इथे तर तसं काही नाही, तुम्ही वर्षाच्या अखेरीला ते सगळं पाहिलं जातं, रजा किती आहे काय, म्हणजे अतिशय भयानक ड्युटी आहे तुमची की काम आणि नियम विचारूच नका. आणि मुलाला सांगितलं आता तू सर्व्हिस करू नको, सर्व्हिस हा विषयच नको आता आपल्या जीवनामध्ये, असं एक स्टेज आमच्याकडे आलेली आहे घरामध्ये. बाकी काही नाही, काम तर आहेच प्रत्येकाला, आणि अनुभव तर अनुभव हाच गुरु आहे आणि या गुरुनेच आपल्याला शिकवलेलं असतं कामातून अगदी परफेक्ट होत जाणं, बाकी ओढायचंच नुसतं असं असतं सर्व्हिस म्हणजे. <laughs> आनंद फारसा काही नसतोच, अनुभवलंय ते पण. आणि तुम्ही सगळ्यांनी एवढा छान आम्हाला गिफ्ट दिलं, सेंड ऑफ सेंड ऑफ सुद्धा चांगला होणं ही सुद्धा एक गोष्ट चांगली आयुष्यामध्ये त्यांच्याकडली, म्हणून तुमचे आभार आणि थांबते.
बस.
शेख साहेबांच्या हातून सेंड ऑफ झाला, मला फार आनंद वाटतो.
सर, तुम्हाला परत एकदा शुभेच्छा. बाकी आयुष्य तुमचं आनंदाचं आणि भरभराटीचं जावो.
श्री स्वामी समर्थ. आणि हे नवीन मुलगी आली, शिंदे, श्यामल शिंदे, ही आमच्या कोर्टात आहे बडेकर. How are you? I am fine, I am fine. हा, लुक फ्लॉवर शरद पवारचं. चल.